शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत राशीन या ठिकाणी. आज आपण शेळी, मेंढी, बोकड यांचा बाजार बघणार आहोत. तर चला, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही, हे जे बोकडं दिसत आहेत ते 8,000 रुपयाप्रमाणे आपल्याला इथं या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बोर जातीचा हे बोकड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. साधारण 18 ते 20 किलो वजनाचं हे बोकड आहे. किंमत काय सांगताय?
18,000.
18,000 रुपये किंमत सांगतायत.
आणि ही कामाला इथं ह्यांना ही काय लावले?
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9665.
9665.
45.
45.
6603.
6603. तर मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता मित्रांनो.
कामाला आहे बरं.
मित्रांनो, या राशीनच्या बाजारामध्ये आपल्याला काठेवाडी त्याचबरोबर कोटा जातीच्या शेळ्या या ठिकाणी बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही.
बघा बघा की.
मित्रांनो, या ठिकाणी ह्या ज्या शेळ्या दिसतात आपल्याला, ह्या 20,000 पासून ते 25,000 रुपये किमतीपर्यंत इथं बघायला मिळतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
97.
97.
66.
66.
29.
29.
62.
62.
65.
65. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता मित्रांनो. मित्रांनो, ही शेळी बघू शकता तुम्ही, कोटा जातीची ही शेळी आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर ही तिची पिल्ले आहेत. मित्रांनो, या राशीनच्या बाजारामध्ये आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीच्या शेळ्या या ठिकाणी बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या राशीनच्या बाजारामध्ये हे बघू शकता, हे एकदम टॉप क्वालिटीची शेळी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
यायला झाली?
हा, यालेली.
येलेली.
पिल्ले.
बरं, ठीक आहे. हे पिल्लं पण आहे, तिला बघू शकता. हे शेतकरी सांगतायत. शेतकरी का व्यापारी तुम्ही? व्यापारी. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
88 56 02 43 49.
88 56 02 43 49. जर मित्रांनो कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करून ह्यांच्याशी हा व्यवहार करू शकता.
टॉप क्वालिटी शेळ्या.
त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता, ह्या अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. मित्रांनो, हा आहे राशींचा बाजार. पण गेल्या आठवड्याच्या तुलनेत आजचा बाजार हा थोडासा म्हणजे कमीच भरलेला दिसतोय, कारण पावसाचं वातावरण पण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे आजचा बाजार थोडा शांतच आहे.
अरे दोन चार बच्चे उनको.
त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, 6-6 हजार रुपये किमतीप्रमाणे ह्यांचा व्यवहार झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, टॉप क्वालिटीचे बोकडं सुद्धा आपल्याला या बाजारामध्ये बघायला मिळतात. काय किंमत सांगताय?
हे सांगतोय 10,000.
10,000 रुपये. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, 10,000 रुपये प्रमाणे या ठिकाणी आपल्याला हे बोकड बघायला मिळतंय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
97 30 78 03.
9730 ओके. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, हा बोकड बघू शकता, बिट्टलचा बोकड आहे.